नमस्कार, आपला पूर्ण परिचय द्या की.
नमस्कार. अर्जुन रामचंद्र देशमुख, राहणार पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
तुम्ही नेटसर्फ कंपनीची जी जैविक औषधं आहेत बायोफिट ब्रँडची, ही औषधं तुम्ही ह्या शेवग्या प्लॉटला वापरलेला आहे.
हं. हा.
ह्या वापर केल्यापासून काय काय रिझल्ट मिळाला आणि कशा पद्धतीने वापर केला आपण तुमच्याच तोंडून जाणून घेऊया. साहेब, कशा पद्धतीने तुम्ही वापर केला, म्हणजे तुम्हाला ह्याची माहिती कोणी दिली वापरण्यासाठी?
मला तुंगतचे सचिन डिकरे साहेब.
डिकरे साहेबांनी माहिती दिली आणि ह्याचा वापरायला तुम्ही सुरुवात केली.
हं. हा.
आता हे वापरायला सुरुवात केल्यानंतर जैविक औषधं काय काय तुम्हाला फायदा दिसला ह्याच्यामध्ये? म्हणजे हां,
ह्याच्यामध्ये फुलांची संख्या वाढली.
फुलांची संख्या, म्हणजे फुलांची संख्या चांगली वाढली. हा, गळ वगैरे काय झाली का?
हा, त्याच्यामध्ये सेटिंग गळ थांबली, सेटिंगचं प्रमाण वाढलंय.
गळ थांबली. हा, सेटिंगचं प्रमाण वाढलं.
हं.
बर, आणि सेटिंग वाढल्यानंतर शेंगाला क्वालिटी वगैरे कशी काय वाटते तुम्हाला?
अजून हा, चांगली आली.
हा, म्हणजे शेंगाची क्वालिटी आणि साधारणतः वजन काय भरते का शेंगात? तुमच्या हातातली जी शेंग आहे त्याचं वजन काय भरले का शेंगाचं?
हा, 100 ते 150 ग्रॅम होतंय.
100 ग्रॅमच्या आसपास पुढं शेंग भरते.
हं, हं.
आता आपण बघतोय की म्हणजे पक्व झालेली शेंग आहे, 100 ग्रॅमच्या आसपास शेंग ही आहे.
हा. हं.
ह्याची क्वालिटी कशी काय वाटते?
क्वालिटी छान आहे.
हा, मग आता ह्याचं तुम्ही काय काय वापरलं औषध फवारणीसाठी काय काय वापरलं?
फवारणीला स्टेमरेज वापरलं.
स्टेमरीज बायो 99, बायो 99 स्टेमरीजचा वापर फवारणीसाठी शेतकरी बंधूंनी केलेला आहे.
बायो 9. हं.
आणि खालून तुम्ही जे आहे रासायनिक 50% कमी वापरलेलं आहे आणि जैविक औषधांचा वापर केलेला आहे.
हा. हा.
तर जैविकमध्ये खालून काय काय वापरलं तुम्ही?
NPK शेत.
हा, NPK शेत.
हा.
शेतकरी बंधूंनो, खालून NPK दिल्यामुळं अपटेक चांगलं झालेलं आहे, शेत दिल्यामुळं मायक्रोन्यूट्रन पण चांगले मिळालेले आहे.
ब
त्यामुळं शेंग फुगवणीसाठी अतिशय जबरदस्त आहे. त्यामुळं रासायनिक खताचा एक डोस वाचला यांचा. जर वेळेस ती रासायनिक खतं सोडत होते ते रासायनिक खतं कमी प्रमाणात सोडले आणि जैविक खतांचा वापर केल्यामुळं शेंगाची क्वालिटी आणि त्याची वाढ अतिशय सुंदर आहे.
हा,
हा लागण आहे का खोडवा आहे?
खोडवा आहे.
खोडवा आहे. आता या साधारणतः ह्या खोडव्या पिकामध्ये तुम्ही ही वापरलेलं आहे, कसं काय वाटतं तुम्हाला?
हं.
म्हणजे बघा, हे सांगा शेतकरी बंधूंनी या ठिकाणी बघा, अशा पद्धतीनं ह्याचं सेटिंग आहे. तुम्ही समाधानी आहात का?
हा, समाधान.
इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
हा, वापरलं पाहिजे सेंद्रिय जैविक खते वापरली पाहिजे, रासायनिक कमी करून.
रासायनिक हळूहळू कमी केलं पाहिजे आणि जैविककडे शेतकऱ्यांनी वळलं पाहिजे.
हं. आलं पाहिजे.
ह्याचा काय फायदा होईल शेतकऱ्यांनी जैविक वापरल्यामुळे?
हा, शेतीची पोत पण सुधारायला म्हणजे फळांची क्वालिटी चांगली मिळेल, कमी खर्चात उत्पन्न जास्त निघेल.
आणि खाल्ल्यानंतर सुद्धा ह्याची चव सुद्धा चांगली लागते, कारण रासायनिक खाल्लं तर आपल्याला हळूहळू दुसरे आजार सुद्धा होऊ शकतात.
चव सदा चांगली लागते. हा. हा.
तर तुम्ही समाधानी आहात का?
हा. हो, समाधान.
इतर शेवगा उत्पादक शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
त्यांनी वापरलं पाहिजे हे औषधं.
हा, बर,
हं.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.